माढा विधानसभा मतदारसंघाचे नवनिर्वाचित आमदार अभिजित धनंजय पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त माढा येथे आरोग्य शिबिराचं उद्घाटन करण्यात आलं. यावेळी कार्यकर्त्यांनी मोठी गर्दी करून क्रेनच्या साह्याने मोठा हार घालून आमदार पाटील यांचं स्वागत केलं. आरोग्य शिबिराच्या माध्यमातून ग्रामीण भागातील लोकांचे रोगनिदान होऊन उपचार होतात. आरोग्याची सेवा शेवटच्या माणसापर्यंत पोहोचवण्याचं काम आरोग्य शिबिराच्या माध्यमातून होतं, असं प्रतिपादन आमदार अभिजित पाटील यांनी केलं. माढा मतदारसंघातील नागरिकांच्या आशीर्वादातून कधीच उतराई होणार नाही, असं प्रतिपादन माढा येथील ग्रामीण रुग्णालयात आयोजित आरोग्य शिबिराच्या उद्घाटन प्रसंगी बोलत होते. आमदार पाटील म्हणाले की माढा या ठिकाणी डायलिसिस युनिट मंजूर झालं असून ते लवकरच कार्यान्वित होईल. माढा मतदारसंघात तीन कार्डियाक ॲम्ब्युलन्स आता उपलब्ध होणार आहेत. या ठिकाणी I C U युनिटही चालू होणार आहे. माझ्या आरोग्य कमिटीवर निवड झाल्याने आता उपचाराबाबत काही अडचण येणार नाही. मुख्यमंत्री वैद्यकीय सहाय्यता निधीतून एक कोटी रुपये मतदारसंघात मदत दिली गेली आहे. कोणत्याही रुग्णांना आरोग्य सेवेबाबत काही गरज लागली तर आपण मोठ्या शहरात मोठ्या आजारावर उपचार करण्यासाठी आपली यंत्रणा कार्यरत आहे. या शिबिराचं प्रास्ताविक ग्रामीण रुग्णालयाचा अधीक्षक डॉक्टर विलास मेमाणे यांनी केलं. यावेळी विलास बाप्पा देशमुख, भारत आबा शिंदे, ॲडव्होकेट बाळासाहेब पाटील, राजाभाऊ चौरे, आनंद कानडे, शहाजी साठे, नितीन कापसे, रामकाका मस्के, वैभव कुटे, औदुंबर भाऊ महाडिक देशमुख, शंभू साठे, आबासाहेब साठे, दिनेश जगदाळे, जितेंद्र जमदाडे, भैया खरात, rashtrwadiचे जिल्हाध्यक्षा Suvarna Shivpure, Vinanti Kulkarni, advocate Ratnaprabha Jagdale, U F Janrao, Y J Bhosale उपस्थित होते. आमदार अभिजित पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त माढा ग्रामीण रुग्णालयात आयोजित आरोग्य शिबिरात सातशे सोळा रुग्णांवर मोफत तपासणी व उपचार करण्यात आले. यात बारा जणांवर वाचादोष शस्त्रक्रिया करण्यात आली. तीनशे सदतीस नेत्र तपासणी करण्यात आल्या. यासाठी दीडशेहून अधिक आरोग्य कर्मचारी, सेविका व आशा वर्कर कार्यरत होत्या. तसेच माढा शहरात आमदार अभिजित पाटील यांचं आगमन होताच प्रथम त्यांनी मांढेश्वर देवीचं दर्शन घेतलं. छत्रपती शिवाजी महाराज चौकात त्यांना क्रेनद्वारे पुष्पहार घालून जेसीबीतून त्यांच्यावर पुष्पवृष्टी करण्यात आली. शहरात त्यांनी अण्णाभाऊ साठे यांना जयंतीनिमित्त विविध ठिकाणी भेट देत अभिवादन केलं. एजे चोवीस तास न्यूज महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी धनंजय भोसले, टेंभुर्णी.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या एजे चोवीस तास न्यूज महाराष्ट्र या चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.